नमस्कार मित्रांनो, pc assistance आपलं स्वागत आहे. या भागात आपण पाहणार आहोत laptop किंवा डेस्कटॉपचा screenshot without any snipping tool कसा घेता येईल. त्यासाठी आपल्याला पहिली ट्रिक आहे आपल्या लॅपटॉपची print screen P R T S C असं नाव असलेली की प्रेस करायची. त्यानंतर आपल्याला आपल्या pc मधील पेंट हे सॉफ्टवेअर रन करायचं आणि कंट्रोल व्ही करायचं. त्यानंतर इथून आपण कॉर्प करून, एडिट करून किंवा नाव वगैरे देऊन यावर काम करू शकतो. याचा फायदा एक आहे की जेव्हाही सेव्ह ॲज करतो आपण त्यावेळेस आपल्याला इथं वेगवेगळ्या पर्यायामध्ये सेव्ह करता येईल. त्यानंतर दुसरी ट्रिक आहे Windows key plus print screen. या पर्यायाने आपल्याला स्क्रीन print झालेली दिसणार नाही, ती डायरेक्टली आपल्या पिक्चर किंवा फोटोज या फोल्डरला सेव्ह झालेली असेल. Windows key plus print screen. आपली स्क्रीन थोडी ब्लिंक झाली. आपल्याला पाहायचं आहे आपली image कुठे सेव्ह झालेली आहे. पिक्चर फोल्डर्समध्ये आपल्याला screenshot दिसेल. इथे ही आपली आपण घेतलेला screenshot इथे दिसेल. आणि तिसरी ट्रिक आहे अल्ट print स्क्रीन.
अल्ट print स्क्रीनचा एक फायदा आहे की यामधून आपण जेवढा भाग आपल्याला स्क्रीनचा screenshot घ्यायचा आहे तेवढा आपण सिलेक्ट करू शकतो. समजा ही एक विंडो आहे आणि ही दुसरी विंडो आहे. या दोन विंडोमध्ये आपल्याला उजवीकडील स्क्रीनचा आपल्याला screenshot घ्यायचा आहे, तर तिला सिलेक्ट करायचं आहे आणि अल्ट print स्क्रीन प्रेस करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पेंटमध्ये यायचं आहे. पेंटमध्ये येऊन कंट्रोल व्ही करायचं आहे, म्हणजे आपला जेवढा भाग आपण सिलेक्ट केला होता तेवढाच आपण इथं सेव्ह करू शकतो. Thanks. For more videos subscribe our video channel Aamhi Shikshak.